सकाळच्या 5 वाजलेले आहेत आणि आपण मैदानात पोहोचलेलो आहे. बैल भरपूर आलेले आहेत, गाड्या पण भरपूर आलेल्या आहेत त्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता फाटीवरती पाऊस वगैरे नाही. जे लांबून येणारे बैलगाडी मालक आहेत त्यांना चिंता असते की पाऊस आहे का, मैदान होईल का. पाऊस वगैरे काय नाही, मैदान एकदम खडखडीत आहे. आणि आता बकासुरला फाटी दाखवायला आलेला आहे. सकाळच्या पारी अंधारातच 5 वाजता फाटी दाखवून निघालेला आहे. त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण समोर टाकूया. अनेक बैल मैदानात आलेले आहेत, परंतु लांब लांब बांधलेले आहेत. थोडंसं उजाडल्यानंतर ना आपण व्हिडिओ बनवणार आहोत, कारण अंधारात आता कोण लोक बैल बांधतात, कोण गाड्या लावतात, त्या टायमिंगला आपण जाणं तिथं बरोबर नाही. सर्वांना मैदानासाठी परत एकदा शुभेच्छा. पाऊस वगैरे काय नाही, सर्वांनी मैदानाला उपस्थित राहावा अशी विनंती.